नमस्कार, मी तुषार वैद्य आपल्या विशेष भारी या चॅनलवर आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि कौतुकही करेल, कारण की आज अ, अनेक दिवस ज्यांचे भावी बॅनर बॅनरवर नाव बघायचं की भावी आमदार सतीश दादा भांगरे, आज त्यांची मुलाखत घेण्याची आपल्याला अ, खरं तर अ, एक संधी मिळाली. त्यासाठी माझ्यासाठी तर ती पर्वणी असेल, कारण की युवकांचा आवाज ज्यांनी आजपर्यंत बुलंद ठेवला, नगर जिल्हा असेल, सॉरी नगर जिल्ह्याचं नामांकन झालंय अहिल्यादेवी नगर असा मी त्याचा उल्लेख करेन. अ, आज आपल्यासोबत अ, खास बातचीत करणार आहे. युवकांच्या प्रत्येक प्रश्नाला बेधडकपणे उत्तर देण्यासाठी दादा आज आपल्यासोबत आहेत. सतीश दादा, आपला विशेष भारी या चॅनलवर आपलं खूप खूप अभिनंदन आणि आपण वेळ दिला यासाठी खरंच आपलं मनापासून कौतुक. अ, एक व्यक्तिमत्व म्हणून जर दादांकडे बघाल तर साधं, सरळ आणि निर्मळ मनाचं व्यक्तिमत्व. एक अ, सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी चहाच्या टपरीवर उभं राहूनही त्यांचा आनंद अ, द्विगुणित करण्याचं काम खरं तर सतीश दादा नेहमी करतात. राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण असेल, अ, आदिवासी अम, अ, मुलांना शिक्षण शैक्षणिक मदत असेल, आर्थिक मदत असेल, हे अशा एक ना एक अभिनव अ, उपक्रम त्यांनी आज राबवले. स्वराज्य फाउंडेशनच्या माध्यमातून तसंच आद्यक्रांती राघोजी राव अ, राघोजी भांगरे फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक प्रकल्प राबवून इथल्या लोकांना न्याय देण्याचं काम केलं. शेतकरी पुत्र म्हणून त्यांची फारशी ओळख आहे आणि आज एक युवक नेतृत्व अ, म्हणून ते आज आपल्यासमोर आहे. सतीश दादा, तुमचं सर्व अभिनंदन. आणि आजचा विषय असा आहे की आपला विशेष भारी या चॅनलवर पहिला प्रश्न तर मी तुम्हाला सुरुवात करेल की राजकारणातनं समाजकारण अ, शक्य आहे हे सर्वांनी बघितलं, परंतु राजकारण हा तुमचा प्रॉपगेंड म्हणजे एक अ, गाभा नाहीये, पण राजकारणाकडनं तुम्ही कसे वळाल?
जय शिवराय, जय आदिवासी. प्रथमतः सर्वांना नमस्कार. आपण पाहत आहात की माझा राजकारणामध्ये प्रवेश किंवा होण्याच्या अगोदर मी एक समाज म्हणून मी महाराष्ट्र लेवलवर मी काम करत होतो. आदिवासींच्या ज्या समस्या होत्या त्याच्यावर मी अख्ख्या महाराष्ट्रभर काम करत होतो. ज्यावेळेस मी आदिवासी समस्येवर फिरत फिरत तालुक्यातल्याही प्रश्नावर ज्यावेळेस फिरत असताना मला जे मूलभूत प्रश्न जेव्हा तालुक्यामध्ये दिसायला लागले त्यावेळेस ही परिस्थिती दोन हजार चौदामध्ये आपल्याकडे अशी होती की आपल्या इथं पहिल्यांदा रस्त्यापासून परिस्थितीला सुरुवात झालेली होती की निसर्गरम्य पर्यटन तालुका असूनही पर्यटन येताना पहिल्यांदा आपल्या रस्त्यांना नावं देत होती. कारण तालुक्याचा इतिहास असा आहे की तालुक्याला निसर्ग असा दिलेला आहे की तो कोणाला दिलेला आहे. असं निसर्गरम्य स्वर्ग असं असलेलं वातावरण आपल्या तालुक्यामध्ये आहे. आपल्या तालुक्यामध्ये किल्ले आहेत, धबधबे आहेत. निसर्गाने नटलेला हा विविध विविध ठिकाणी आपल्याला सगळ्यात मोठी ही सांदणदरी आहे, कळसुबाईचं शिखर आहे, रतनगड आहे, हरिश्चंद्रगड आहे, अलनकुलन मदन, जिथे आपले राजे शिव छत्रपतींनी सतरा दिवसाचा मुक्काम केला असा विश्रामगडही आपल्याकडे आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळे तालुका हा वेगवेगळ्या पद्धतीने ओळखला जातो. पण आजही तुम्ही बघत असाल की सांदणदरीची ओळख इगतपुरीच्या नजदीक किंवा संगमनेरच्या जवळ अशी केली जाते, पण आपल्या तालुक्याच्या नावानी कधी ओळख झालेली नाही. त्यामुळे मला प्रथमतः प्रश्न पडला की आपल्या तालुक्याची ओळख ही आपल्या तालुक्याच्या इतिहास आणि त्याच्या असलेल्या पर्यटन स्थळांनी व्हायला पाहिजे. यासाठी प्रामुख्याने ज्यावेळेस फिरत असताना येथील रोजगाराचा प्रश्न सगळ्यात मस्त प्रामुख्याने जाणवलेला आहे की इथल्या आदिवासी विद्यार्थ्यांना रोजगाराचा मोठा प्रश्न आहे. त्यासाठी त्यांना पुणे, नाशिक या ठिकाणी जावं लागतं.
दादा, याला जोडून एक माझा प्रश्न असेल. आपल्याकडे आता काही दिवसांपूर्वी पॉलिटेक्निक कॉलेज म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजची इकडे स्थापना झाली. आपल्या तालुक्याला एक नाही तर दोन दोन I T I महाविद्यालय आहेत, परंतु आपल्याकडे एम I D C येणार हे स्वप्नच राहणार आहे का?
नाही, एम I D C येऊ शकते, पण एम I D C आल्या आल्या की लगेच बेरोजगारीचा प्रश्न सुटला असा नाही. कारण एम I D C आल्यानंतरही ती ज जमीन ॲक्विरेशन होणार, त्याचं प्लॉट अलोकेशन होणार, मग नंतर कंपनी येणार, त्याच्यानंतर मग ती कंपन्या विश्वस्त येतील, त्याच्यानंतर रोजगार निर्मिती होईल.
पण भावी काळामध्ये त्याच्या त्याच्यासाठी
त्यामुळे एम I D C झाली की लगेच दुसऱ्या दिवशी रोजगार निर्मिती होणार नाहीये.
नाही, माझा मुद्दा हा होता की भावी काळामध्ये तुमच्याकडनं एम I D C साठी जोर घातला जाईल का? कारण एकीकडे तुम्ही बघितलं असेल का कर्जत जामखेडमध्ये रोहित दादांनी रान उठवलं, आम्हाला एम I D C पाहिजे. ज्या लिगल प्रोसिजर त्या पुढे राहतील, पण भावी काळामध्ये त्या मुद्द्याला तुम्ही हात घालणार का? कारण
M I M I D C यायलाच पाहिजे तालुक्यामध्ये, याबद्दल विरोध नाही आहे. पण एम I D सीच्या अगोदरही आपण यामध्ये रोजगार निर्मितीसाठी छोटे छोटे प्रकल्प आणून आपण त्यातील त्यामार्फत रोजगार निर्मिती करू शकतो. आणि दुसरा एक प्रश्न आहे, जर रोजगार निर्मिती करायची असेल तर सर सध्या आपल्या जे तालुक्यांनी दिलेलं निसर्ग सौंदर्य त्यासाठी मुलांना टेंट हाऊस करून द्या. ते तिथल्या जो पर्यटन आपल्याकडे कसा येईल, पर्यटनामार्फत छोटे छोटे हॉटेल्स त्यांना करून दिले पाहिजे, गाईडच्या प्रशिक्षण शिबिरा ऑर्गनाईज केली पाहिजे. इथला आलेला पर्यटन कसा इथं राहून याच्यात तो याच्यातनं आपल्याला विद्यार्थ्यांसाठी किंवा इथल्या स्थानिक लोकांसाठी कसा आपल्याला रोजगार निर्मिती यासाठी भरती दिले तर लवकरात लवकर बेरोजगारीचा प्रश्न संपेल असं मला वाटतं.
तालुक्याच्या प्रमुख गाभारा जर बघितला तर आपल्याकडे सध्या तयार असलेलं माध्यम आहे पर्यटन, ज्याला तुम्ही हात घातला. पर्यटनाचा मुद्दा अतिशय आपल्याकडे म्हणजे निसर्गाने भरलेला आपला तालुका म्हणून आपल्याकडे ओळखला जातो. परंतु मला एक जसं दार्जिलिंग सारखं बघा किंवा उटी ह्यासारख्या ठिकाणी आपल्यासारखंच ॲटमॉस्फिअर त्या साईडला असताना तिकडे पर्यटनाचा जो कल आहे तो मोठ्या प्रमाणात आहे, परंतु आपल्याकडे पायाभूत सुविधा नसल्या कारणाने पर्यटन असूनही पर्यटनावर जास्त भर घातला जात नाही. यापूर्वी अनेक लोक होऊन गेलात, पण तुमच्या काळामध्ये पर्यटनावर तुमचा विशेष भर काय असेल, तुमचं विजन काय असेल?
विजन कसं आहे की आपल्या इकडे जे निसर्गाने दिलेलं त्याच्यावर एक छोटे छोटे मिनी प्रोजेक्ट राबवले पाहिजे. एका गावा गावागावामध्ये छोट छोट्या राहण्याची व्यवस्था आहे. आजही तुम्ही बघताय की राहण्यासाठी पूर्ण मुबलक अशी सुविधा नाही आहे. जो पर्यटन, तुम्हाला एक छोटासा विषय सांगतो, आपल्याकडे काजवा महोत्सव भरला जातो मे मे एंडिंग किंवा जूनच्या आठवड्यामध्ये, कमीत कमी त्यामध्ये दहा ते पंधरा लाख का पर्यटन त्यामुळे व्हिजिट देतात.
बरोबर,
पण एवढ्या लोकांची अचानक झाल्यानंतर आपल्याकडे अजूनही त्याचं प्रॉपर नियोजन केलेलं नाही.
अगदी बरोबर.
त्याच्यावर आपण म्हणजे कसं छोटे छोटे इव्हेंटवर आपण भर दिला पाहिजे की काजवा महोत्सव असू दे की किंवा जेव्हा धरण भरल्यानंतर की आत्ता जे वातावरण आहे त्यामध्ये जर पर्यटन आल्यानंतर त्याची राहण्याची सोय योग्यरीत्या झालेली पाहिजे. कारण आलेला पर्यटन जर सं जर गोटी किंवा बाजूला राहून फक्त आपल्याकडे येऊन जर जाणार असेल तर कसं आपल्या तालुक्याची बेरोजगारीचा प्रश्न सुटेल. त्यासाठी आपण कसे त्यांना भांडवल उभं करता येईल, प्रकल्प ऑफिस असू द्या किंवा विविध संस्था असू द्या, जिल्हा बँक असू द्या, याच्यामार्फत. कारण इथली परिस्थिती, आर्थिक परिस्थिती तुम्ही बघताय एका पिकावरही चाललेली आहे. त्यासाठी जोडधंदासाठी पर्यटनच हा आमचा जोडधंदा होईल. त्यासाठी त्यांना आर्थिक भांडवलाची पण गरज.
दादा, तुम्ही आता काँग्रेसमध्ये आहात. काँग्रेसने सध्या एक मुद्दा घेतला होता की हमी भावाबद्दल. ज्यावेळेस दिल्लीला आंदोलन झालं शेतकऱ्यांचं, पंजाब हरियाणा, त्यांना खलिस्ती खलिस्ती ठरवण्यात आलं, परंतु त्यावेळेस काँग्रेसचा एक प्रमुख अजेंडा होता की हमी भाव शेतकऱ्यांना द्या, म्हणजे हा सगळा प्रश्न मिटेल. तर याकडे येत्या काळामध्ये तुम्ही आज काँग्रेसमध्ये आहात, तर काँग्रेस येत्या काळामध्ये शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आणेल का?
शंभर टक्के तुम्ही बघताय की दोन हजार चौदामध्ये बदल आपण काय ज्यावेळेस बदलाचे त्यांनी जे भाजप आत्ता आहे त्यांनी जो विरुद्ध प्रचार केला की स्वामीनाथन आयोग लावू, शेतकऱ्यांना आम्ही योग्य भाव देऊ, त्यांनी ज्या ज्या घोषणा केल्या त्याच्या अंदर त्याच्या मानाने त्यांनी आपल्याला कुठल्याही शेतकऱ्यांना शेतीभावाला हमी भाव दिलेला नाहीये.
अगदी बरोबर.
दुधाची परिस्थिती तुम्ही बघताय, दुधासाठी मोठमोठे आंदोलन होऊन शेतकरी दुधाला भाव हमी भाव भेटत नाहीये. त्या ज्यावेळेस ही परिस्थिती होती शेतकऱ्यांचा भाव आणि आता जे आपण खरेदी करतोय त्यामध्ये दुपटीने तिपटीने आपल्याला खतं असू द्या, शेतीची अवजारे असू दे, त्याच्यावर जी एस टी असू दे, प्रमाण ज्या प्रमाणामध्ये वाढलंय त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या भावाला अजिबात कुठे भाव भेटलेला नाहीये. की त्याप्रमाणे आता जो येणाऱ्या काळामध्ये जर काँग्रेस सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर शक्य आमचा प्रयत्न राहील की दुधाला हमी भाव भेटला पाहिजे, शेतकऱ्याला त्यांच्या धान्याला भाव भेटण्यासाठी यासाठी विशेष प्रयत्न करणार आहोत.
दादा, आपण एक युवकांचं काँग्रेसच्या माध्यमातून आज प्रतिनिधित्व करता, युवकांचे अनेक प्रश्न आहेत. जे बेरोजगारीचा तुम्ही जो पहिला मुद्दा घेतला त्याच बेरोजगारीला जोडून एक मुद्दा माझा असेल की एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत, महावितरणमध्ये काही विद्यार्थ्यांनी गेल्या बऱ्याच दिवस पाठपुरावा करतात, प्रत्येकाला भेटतात, परंतु त्यांना न्याय मिळत नाहीये. एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांच्या जाहिराती निघत नाहीत, त्यांना न्याय मिळत नाहीये. तर ह्या याच्यासाठी काँग्रेसने नुकतंच विजय वडेट्टीवार साहेबांनी आंदोलन केलं होतं, त्यांनी त्या विरोधी पक्ष नेते आहेत ते, तर ह्या लोकांना आज इकडच्याही मोठ्या प्रमाणात एम पी एस सी U P S सीचे विद्यार्थी आहेत जे आपल्याला म्हणजे पुण्या मुंबईमध्ये राहून खूप कठीण परिस्थितीमध्ये त्या परीक्षांना सामोरं जातात, तर यांना न्याय देण्यासाठी
बोली जात आहे. रोजगारासंदर्भात जी कॉन्ट्रॅक्ट पद्धत आहे की जे पैसे घेऊन ज्यांची पात्रता नाही अशांना I S अधिकारी केले जाते. तुम्ही बघताय की दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी मोस्टली कॉन्ट्रॅक्ट बेसवर सर्व्हिस किंवा जे रोजंदारी जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आणलेले सरकारी नोकरी श ते टाळून त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसवर रोजगार निर्मिती करणार. याच्याप्रमाणे त्यांचं काय आहे की जी काही रोजगार निर्मिती केली ते त्यांच्या पात्रतेनुसार नसून आर्थिक निश निकषानंतर जो जास्त पैसे देईल त्याला नोकरी सरकारमध्ये कॉन्ट्रॅक्टमध्ये देईल.
म्हणजे तुमचा असाच आरोप आहे की पैसे देऊन नोकरी दिली जाते आणि त्याही मोठ्या वर्गाला.
शंभर टक्के तुम्ही आताची परिस्थिती मोठ्या वर्गाला त्याचा आत्ताचं लेटेस्टमध्ये उदाहरण आहे म्हणजे पूजा खेडकर, तुम्ही बघताय
सुरुवाती आता त्याला जोडून एक माझा अजून प्रश्न आहे की सध्याचं गृह खातं झोपलंय असं तुम्हाला वाटतं का? कारण की लैंगिक अत्याचार फार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, महिलांवर अत्याचार असेल, शहरी भागामध्ये खुलेआम गुंडागर्दी असेल किंवा कोयते घेऊन लोक एकमेकांवर धावतात, आता ऍक्सिडेंटचे खूप सारे प्रकार वाढले, त्याच्यात मोठ्या मोठ्या लोकांचे हात आहेत, तर यावर गृह खातं वर तुम्ही काय संदेश द्याल गृह खात्याला किंवा सध्याच्या सरकारला?
शंभर टक्के श आपण बघत असेल गे शंभर तुम्ही तुम्ही बघत असाल की महिलांवर झालेले अत्याचार पुणे असून दे, नाशिक असून दे, बदलापूरचं प्रकरण आता ताजं आहे, त्याच्यावर एक गृह खाते कशाप्रमाणे पोलीस कंप्लेंट घेण्यापासून त्या जो दोषी आहे त्याला सावरण्यासाठी कसे कसे प्रकरणं केली जातात. दुसरं ऍक्सिडेंटबद्दल बोलला, पोर्च प्रकरण आहे आता नागपूरमध्ये झालेले वरिष्ठ नेत्याच्या मुलाला कसं वाचवण्यासाठी गृह खातं नक्की सर्वसामान्यासाठी आहे की त्यांच्या पुढारी
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की फडणवीसांच्या हातामध्ये गृह खाते, पण फडणवीस गृह खातं सांभाळण्यासाठी सक्षम नाहीये,
शंभर टक्के आता जे बघताय की जे अत्याचार होतात ते जे दिवसाढवळा कोयत्याने वार होतात, ते गोळीबार होते, ते पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होते, याचा अर्थ आहे की शंभर टक्के गृह खातं कुचकामी काम करत आहे.
तेही त्यांच्याच पक्षाचे आमदार.
हो, त्यामुळे तुम्ही बघत असलेले की जर जर पोलीस चौकीमध्ये जर गोळीबार होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांनी कसं यामध्ये वाचायचं हा सर्वात मोठा प्रश्न.
म्हणजे भीतीचं वातावरण महाराष्ट्रभर आहे, महाराष्ट्रामध्ये एकाकीशाही चालली असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के इथं एक एक प्रमाणे त्या त्याप्रमाणे राज्य चालू आहे की आम्ही बोलेल तो सो कायदा, त्याप्रमाणेच हे राज्य सरकार सध्या तरी काम करत आहे.
भारत जोडोच्या यात्रेच्या अनुषंगाने संविधान बचाव देश बचाव असे नारे दिले गेले, खरंच संविधान धोक्यात आहे?
शंभर टक्के त्यांचे भाजपची लोकांचाच ज्यांनी जाहीररित्या जे त्यांच्या आतमधले जे प्रश्न आहेत ते बोलून दाखवते की आपल्याला संविधानमध्ये ब-, बदल करायचा आहे, त्यासाठी आपल्याला एक हाती सत्ता आलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी नारा दिला लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये की जी चारशेच्या पार आम्हाला आणायचं, तर कशासाठी, तर आम्हाला संविधान बदलायचं आहे. त्यासाठी त्यांनी आतनं काम चालू केलं होतं, पण द-, त्यांना माहीत नाही महाराष्ट्रातली ही जी, अ, लोकशाही आहे ती कोणालाही जुमानत नाही. त्यासाठी त्यांना जो आता लोक, लोकसभेमध्ये फटका बसलाय तो त्यांना कळून चुकलेला आहे. येत्या विधानसभेलाही त्यांना कळेल की महाराष्ट्रातली जनता संविधानसाठी त्यांना यावेळेस पुन्हा विधानसभे, विधानसभेलाही त्यांना घरी बसवण्याचं शंभर टक्के काम करणार.
सतीश दादा, माझा एक प्रश्न तुम्हाला असेल की नुकतीच तुम्ही आता पूर्वी काँग्रेसमध्येच होतात, मूळचे काँग्रेसचे तुम्ही, माझ्या माहितीनुसार, माझा अभ्यास चुकत असेल तर.
हम्म. हम्म.
त्यानंतर तुम्ही काही काळ शिवसेनेमध्ये होतात, उद्धव साहेबांच्या जोडीला काम केलं, उद्धव साहेबांच्या शिवसेनेतनं काम करत असताना नंतर पुन्हा काँग्रेसमध्ये घरवापसी, हा निर्णय तुमचा काय, म्हणजे हा निर्णय तुम्ही का घेतला की काँग्रेसमध्ये पुन्हा गेला पाहिजे आपण?
हम्म. काय आहे की, अ, एक विशिष्ट, अ, परिस्थिती निर्माण झाल्यानंतर मी काँग्रेसमध्ये आल्यानंतर ज्यावेळेस काँग्रेस, अ, म-, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची सत्ता आली, आम्ही ज्यांच्या विरोधात निवडणूक लढलो त्यांच्याबरोबर आम्ही काम करू शकत नाही.
बरोबर,
तालुक्याचा प्रश्न एक विरोधी भूमिका म्हणून आम्हाला विरोधी पक्षातनं काम करण्याची गरज होती.
अगदी बरोबर,
त्यावेळेस आम्ही पक्ष बदल केला, कारण प-, नाण्याच्या दोन बाजू असतात, एक सत्ताधारी असतो, दुसरा विरोधी बाजू असतो.
विरोधी असतो.
त्यामुळे विरोध करण्यासाठी विरोधी पक्षातच आम्हाला काम करण्याची संधी होती. कारण सत्ताधारी विरुद्ध चुकीच्या कामावर बोट ठेवण्यासाठी आम्हाला विरोधी बाकावर बसण्याची गरज होती. त्यामुळे आम्ही पक्ष बदल करून आम्ही तिथं आलेलो आहे. त्या
तुमच्या जन्मदिवसाच्या वेळेस दादा तुमच्यावर अनेक प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांनी तुमचे भावी आमदार म्हणून फ्लेक्स लावले होते. आपण विधानसभेच्या रिंगणात आहात?
शंभर टक्के दोन हजार चो-, चोवीस ही निवडणूक आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही पक्षाकडे मागणी केलेली आहे. मुंबईमध्ये मी त्या, त्याप्रमाणे मी, अ, तिथं इंटरव्ह्यू देऊन गेलेलो आहे. विशेष करून तुम्हाला एक गोष्ट सांगू शकले, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातनं कमीत कमी एकशे एक हजार अठ्ठेचाळीस फॉर्म आले, पण आपल्या तालुक्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातनं असा एक एकमेव तालुका आहे ज्यामध्ये फक्त काँग्रेसच्या वतीने Satish bhangare यांचा एकच अर्ज आला.
अरे वा, छान. दादा, मग मला त्याला जोडून एक प्रश्न विचारायचा आहे की नुकताच एक स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेबांचा कार्यक्रम होता, त्यावेळेस आदरणीय शरद पवार साहेबांना तिकडे आगमन झालं होतं आणि त्यांचे पुत्र त्या त्यांना मदत करा आणि येत्या काळामध्ये युवक चेहरा म्हणून तुम्ही त्यांच्याकडे बघा, असं पवार साहेबांचं स्टेटमेंट होतं.
हम्म.
महाविकास आघाडीमध्ये अधिकृत कोणतीही जागा वाटप झाली नाही, पण मग आधीच उमेदवारी जाहीर झाली, मग यावर तुमचं काय पुढचं धोरण असेल?
कसं आहे, अधिकृत या महाविकास आघाडीमध्ये अकोले मतदारसंघाची जागा अजून कोणाला सुटलेली नाही.
बरोबर,
कसं आहे, पक्षीय कार्यक्रमानुसार की प्रत्येक पक्षाला आपल्याला उमेदवारी आपल्या उमेदवाराला बळ देण्यासाठी ऑन स्टेज बोलावंच लागतं की असेही आमचे पण पक्षाचे कार्यक्रम झाले, त्यामध्ये आम्हाला बोलले की दादांना पाठिंबा द्या, की दुसऱ्या पक्षाचे उमेदवार असले त्यांनाही सांगितले जाते की यांच्या मागे उभं राहा.
बरोबर.
हे अधिकृत पक्ष तेथील पक्षाचा तो
दादा, मी एक प्रश्न बोलेल, तुम्हाला मध्ये थांबवतो. एक मुद्दा तुमचा नुकताच आता तुमच्या लोकसभेच्या अनुषंगाने तुम्ही बघितलं होतं, भिवंडी लोकसभा हा पारंपरिक काँग्रेसचा जागा होती, ती काँग्रेसचाच उमेदवार तिथे निवडून यायचा.
हम्म.
त्या टायमाला आदरणीय साहेबांनी घोषणा केली की इथे राष्ट्रवादी जागा लढवणार आणि काँग्रेसच्या तेथील स्थानिक नेत्यांनी काँग्रेस पक्षश्रेष्ठीशी पण तशी चर्चा केली, परंतु सुदैवानं ती जागा राष्ट्रवादीला सुटली.
हम्म. हम्म. हम्म.
साहेब ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस याच्यामध्ये फेरबदल होईल की घड्याळाचे काटे पुन्हा मागे तीनशे साठ डिग्री फिरतील?
असे ह्या वरच्या राजकारणात आपण ज्या
एक सर्वसामान्य कार्यकर्ते आहात तुम्ही, तुम्ही एक भूमिका घेऊन शेवटी पाच वर्ष एक तळमळ असते, त्या अनुषंगाने मी तुम्हाला विचारलं होता.
हा हा मग हा सर्वस्व निर्णय हा महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांचा असणार आहे. त्यामध्ये आदरणीय बाळासाहेब थोरात, नानाजी नाना पटोलेजी, विजय वडेट्टीवार, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव ठाकरे ह्या ज्यावेळेस कमिटीवरती बसली जाईल त्यावेळेस तो निर्णय घेतला जाईल की आपली विधानसभाची जागा नक्की कोणाला जाईल. कारण शिवसेनेने मागणी केलेली आहे, काँग्रेसने मागणी केली, शरद पवार त्यांच्या गटानेही मागणी केलेली आहे.
अगदी बरोबर. तसं बघायला गेलं तर अकोले तालुक्याची पारंपरिक जागा ही पूर्वीपासून काँग्रेसकडेच होती. मधल्या काळामध्ये ती राष्ट्रवादीकडे गेली आणि नंतर ती तिकडेच राहिली, असं एकंदरीत इतिहास सांगतो. ह्यावेळेस त्यामध्ये फेरबदल होऊ शकतो असा तुमचा विश्वास आहे?
दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत तुम्ही मागील इतिहास बघितला, एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत ही जागा ही काँग्रेसचीच होती.
अगदी बरोबर
एकोणीसशे नव्याण्णव जेव्हा आदरणीय शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादीची स्थापना केली त्यावेळेस मधुकर पिचड साहेब राष्ट्रवादीमध्ये गेले, त्यानंतर ही जागा परंपरेने राष्ट्रवादीला गेली. आतापर्यंत दोन हजार एकोणीस पर्यंत ती राष्ट्रवादीमध्ये राहिलेली आहे.
राहिलेली आहे.
पण जे आता दोन हजार एकोणीस नंतर जे पक्ष फुटाफुटी झालेली आहे, ते दो शिवसेनेचे दोन, उद्धव साहेबांचा एक पक्ष झाला, शिंदे साहेबांचा एक झाला, अजितदादांचा एक पक्ष झाला, राष्ट्रवादी आणि पवार साहेबांचा झालेला आहे. त्या फुटाफुटीच्या राजकारणामध्ये ज्या तालुक्यातला बेस तुम्ही बघितला असेल तर हा तालुका हा विचाराने बांधलेला तालुका आहे. हा विचाराने कधी तडजोड करत नाही. आणि तुम्ही परिस्थिती बघताय की काँग्रेस दोन हजार एकोणीसला लोकसभेचे जे उमेदवार होते भाऊसाहेबजी कांबळे, त्यांना लोकसभेला आपल्या तालुक्याने तेहतीस हजारचा लीड दिला होता.
बरोबर
म्हणजे पंधरा दिवसामध्ये मग एक विचारानं मानलेला आपल्या तालुक्याने काँग्रेसची, यामध्ये काँग्रेसचा खूप मोठा वाटा आहे की मतदारसंघ काँग्रेसची बांधिलकी असलेला हा मतदार आहे.
बरोबर. दादा, शेवटी एक जाता जाता प्रश्न विचारेल की आत्ताची जी राज्यातली अराजकता आहे आणि ज्या पद्धतीने पक्षांतर बंदी कायद्याची पायमल्ली केली जाते, भविष्यामध्ये जर तुमचं सरकार आलं तर याच्यावर पक्षांतर बंदी कायद्यामध्ये बदल होतील?
शंभर टक्के करायला पाहिजे. याच्यावर सर्वपक्षीय इथं निर्णय घेतले जाते. पक्षांतर बंदी पाहिजे, कारण जी तुम्ही आता परिस्थिती बघत आहात की पक्ष फुटाफुटीच्या राजकारणामध्ये खूप म आपल्या महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे. आपण ह्या ह्या पक्षाफुटीच्या राजकारणामध्ये आपण विकासापासून वंचित राहिलेलो आहे की या पक्ष राजकारणामध्ये तुझ्या माझ्या भांडणामध्ये ह्याच खेळखंडोमध्ये सरकार पडणं, सरकार नवीन सरकार स्थापन यामध्ये राज्याचा वेळ वाया गेलेला आहे.
तालुक्याने कधी तिरंगी लढत बघितली नाही, यावेळेस तिरंगी लढत बघायला मिळेल?
असं कसं आहे की लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे. ते तिरंगी होईल, चौरंगी होईल, पंचरंगी होईल हे आत्ता सांगणं चुकीचे.
अधिकार आहे.
तालुक्यातील लढाई आत्तापर्यंत पहिल्यांदा दोन हजार एकोणीसला दुरंगी लढत झाली, याच्या अगोदर तिरंगी चौरंगी लढत झालेल्या आहेत.
अच्छा, ठीक आहे दादा. अं, एक शेवटी जाता जाता प्रश्न मी विचारेल आणि अं, आपण इथेच थांबणार आहोत. भविष्य काळामध्ये अं, अकोले तालुक्याचा आश्वासक चेहरा म्हणून तुमच्याकडे बघत असताना लोकांना तुम्ही का काय पायाभूत सुविधा देणार?
प्रामुख्याने की आपण शिक्षण, आरोग्य आणि पर्यटन, दळणवळण आणि येथील शेतकऱ्यांसाठी जे दोन धरणं आहेत आपल्या साईडचे त्यांच्या शेवटच्या स्तरापर्यंत आपल्याला पाणी पोहोचवण्यासाठी आपण काम करायचं आहे. शिक्षणाच्या पायाभूत सुविधा भेटलेल्या पाहिजे, आश्रमशाळेची परिस्थिती सुधारली गेलेली पाहिजे. योग्य प्रकारे एकविसाव्या शतकामध्ये जे जग चाललेलं आहे त्याप्रमाणे आमचा आदिवासी पाड्यातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण भेटलं पाहिजे. प्रामुख्याने दुसरी गोष्ट आहे की तालुक्यामध्ये आरोग्य सुविधाचा जो उणीव आहे ते आपल्याला भरून काढून आरोग्य सुविधा आपल्याला पूर्ण भेटल्या पाहिजेत की त्या त्यासाठी आपल्याला बाहेरगावी जावं न लागणार आरोग्य सुविधेसाठी काम करणार. लोकांना बेरो बेरोजगारीचा प्रश्न आहे, त्यासाठी मला काम करायचं आहे.
नक्कीच दादा, तुमच्या भावी वाटचालीसाठी आपल्या विशेष भारी या चॅनलकडनं तुम्हाला शुभेच्छा आणि.